नमस्कार, मी बर्नाड फर्नांडिस, शिरोडा रहिवासी. तेथील त्या दिवशी जी घटना झाली त्याबद्दल दोन शब्द मी बोलू इच्छितो. कारण इथे जे पर्यटक येतात, हजारो पर्यटक इथे येतात, त्यांना सेफ्टीसाठी इथे काहीच नाही सांगायचं म्हटलं तर. तर शासनाने आम्हाला ते दोन आपला लाय लाईफगार्ड इथे सोय करावी सांगायचं म्हटलं तर. प्रत्येक वेळी आम्ही मच्छीमार, समीर असू दे, जॉन असू दे आणि कोण असू दे, नेल्सन, भरपूर प्रत्येक वेळी ये जा करत असतात, पण त्या त्या लोकांना पण सेफ्टी असत नाही. आम्ही पण कसे जाऊ, आम्हाला पण जीव जीव आहे ना. पण सांगायचं म्हटलं तर दुसरी गोष्ट, हे वाळू माफिया आहेत जे इकडचे, त्यांच्यामुळे हे खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यांचा त्यांना अनुभव नाही बाहेरच्या पर्यटकांना सांगायचं म्हटलं तर. आणि या वाळू माफियामुळे हे सगळे प्रकार होत आहेत. याने शासनाने याच्यावर पण थोडं लक्ष दिलं पाहिजे. दोन शब्द.
मी समीर दशरथ भगत, शिरोडा वेळागर इथला स्थानिक. त्या दिवशी अशी घटना म्हणजे अक्षरशः जे प्रसंग झाला त्याची मी पूर्ण माहिती देतो. ॲक्च्युली आम्ही काम करत होतो आमच्या बागेमध्ये, मी आणि माझा भाऊ, आणि त्यावेळी लगेच साड चार साडेचार वाजता शेखर भगत माझ्या भावाचा फोन आला मला की कोणतरी बुडतायत. त्याच्यामुळे एवढं फक्त ऐकल्यानंतर मी आणि माझा भाऊ संतोष लगेच तिथल्या रिंग्या बाजूलाच आमच्या तिथे रिंगा होत्या, दोन रिंगा घेऊन आम्ही धावत पाच सहाशे मीटर्समध्ये ते आहे प्लेस जिथे ते बुडत होते, तिथे धावत आम्ही आलो. आलो आल्यानंतर मी फक्त भरपूर गर्दी होती तिथे, फक्त मला एक मुलगी दिसली तिथे पाण्यामध्ये आणि काहीच दिसत नव्हतं पाण्यामध्ये, फक्त एक मुलगी दिसत होती. मग मी ते विचारलं पण नाही काय काय झालं ते, मी डायरेक्ट पाण्यात उडी मारली. उडी मारल्यानंतर मी रिंगा घे रिंग घेऊन तिच्या जवळ गेलो, तिच्या हातात रिंग दिली, तिला रिंगावरती हे केलं, रिंगे केल्यावरती ती तिने ते रिंगेवरती उल उलटी केली, म्हणजे ती अगोदरच बुडून दोन वेळा वर आलेली. मग तिला मी खेचण्याचा प्रयत्न केला, थोडा कंबरवर पाण्यात तिला खेचून आणल्यानंतर माझा पाय पण म्हणजे पाण्याची एवढी झोज होती फोर्स की माझा पाय पण टिकत नव्हता जमिनीवरती. मग सं माझा भाऊ संतोष आला आणि दुसरी रिंग मला दिली. मग एका रिंगात मी तिला पकडलं आणि दुसऱ्या रिंगमध्ये मी पकडलं आणि मला संतोषने वर खेचलं आणि बाकीचे आजू अमरे, सूरज अमरे, आबा चिपकर, नेल्सन, बणा, शेखर सगळे मग येऊन मग मला सगळ्यांना वर काढलं. आणि अक्षरशः वर आल्यानंतर मला नंतर आरडाओरडा त्यांच्या आईवडिलांचा ऐकून असं वाटलं की नंतर बोलले की ते सात जण बुडाले. मला अक्षरशः माहीत पण नव्हतं की किती जण बुडले ते. सात जणांचं नाव ऐकल्यानंतर मला तर एवढा धक्का बसला की मी एकदम हे झालो. झाल्यानंतर मला काय करावं ते कळत नव्हतं, कारण मी मनात ठरवलं की जरा थोडं अगोदर आलो असतं तर मी त्यांना थोड्यांचा जीव तरी वाचवला असता. आणि भरपूर स्थानिक लोक होते भरपूर तिथे, पण त्यांच्या हातात काय रिंग जॅकेट वगैरे काय नव्हतं. त्यांनी ते प्रयत्न करत होते, पण त्यांच्या हातात रिंग जॅकेट काहीच नव्हतं, म्हणून ते पण खाली पाण्यात जायला घाबरत होते, कारण पाण्याचा एवढा फोर्स होता. आणि त्याच्यानंतर मी आल्यानंतर नंतर खूप वेळानंतर म्हटलं तर दहा पंधरा वेळानंतर जेस्की आले. जेस्की आल्यानंतर फक्त तीन माणसांचा तीन माणसाचे बॉडीज वर आले. त्यावेळी जेस्की म्हणजे सूरज अमरे आणि स्थानिक लोकांनी त्यांना ते वर काढलं. काढल्यानंतर मग मला ते बॉडी वगैरे लहान मुलांचे बघून एकदम हे झालं. तिथून मग लोक बोलायला लागले की वार्ताहर येत आहेत, न्यूजवाले येत आहेत, पोलीस येत आहेत. पण मला एवढा धक्का बसला की ते विषय, कारण मला एवढाच होतं की तिथला एक सात आठ जणांपैकी फक्त एकच वाचला. ते जर सगळे वाचले असते अभिमानाने मी त्यावेळी न्यूजला दिलं असतं माझं हे. पण तिथून मी लगेच भावाला बोललो की आम्ही निघून जाऊया, आणि तिथून मी निघून गेलो. गेल्यानंतर पण खरंच सरकारला एक शासनाला हे आहे की इथे म्हणजे लाईफ गार्ड जे शंभर टक्के म्हणजे बहु प्रयत्न करून जास्तीत जास्त दोन ते तीन लाईफ गार्ड इथे ठेवा ठेवावे, आणि नाहीतर ते रिंगा वगैरे जॅकेट जर तिथे लाईफ गार्ड जरी नसला असता तर आसपास जर रिंगा वगैरे असल्या असतं तर स्थानिकांनी हंड्रेड पर्सेंट त्यांना वाचवलं असतं, काही प्राण वाचले असते तर शासनाने आणि सरकार, बाकी ग्रामपंचायत म्हणा, तहसीलदार म्हणा, आपले स्थानिक लोकांनी भरपूर सहकार्य केले, यांना भरपूर सहकार्य केले. पोलीस तर वेळोवेळी पूर्ण रात्रभर पोलिसांनी पण हे करून त्यांना बॉडीज वगैरे शोधून काढल्या.
गेल्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये पण असा एक इन्सिडेंट झाला ते पण भरपूर अगोदर पण झालेले ते
ते सरकारने फक्त याच्यावरती लक्ष द्यावे, पुढे जीवहानी होऊ नये. आणि याच्या अगोदर पण भरपूर वेळा प्रॉब्लेम झालाय, बुडाले.
दोन हजार तेवीस मध्ये
मग ते दोन हजार तेवीस मध्ये तिघ जण बुडाले होते. मी आणि भाऊने त्यांना मी आणि माझ्या भावाने त्यांना वाचवलं होतं.
मे महिन्यात
आणि त्याच्या पहिल्यांदा आता या वेळेला पण जॉनने ते फॉरेनरला वाचवलं होतं. पण न्यूजला आम्ही कसं, आम्हाला न्यूजचा विषय नसतो, ते वाचले ते आम्हाला खूप हे असतं, अभिमान असतो की वाचवले त्यांना, म्हणून न्यूज दिली नाही. आता कसं त्या दिवशी थोड्या न्यूजला असं बघितलं की एन डी टी व्हीने वगैरे सांगितलं की पा ते लाटे लाट्याच्या वर आले, त्याच्यामुळे मला घरातल्यांचा माझ्या फॅमिलीचा फोर्स आला और माझ्या मित्रांचा की असं असं काय नाही, तू स सध्या वाचवलं आणि ते एन डी टी व्हीने आणि दिलं की ते पाण्यावर लाट्यावर ते वर फेकले गेले.
लाटेबरोबर बाहेर आले.
ते भावाने माझ्या फॅमिलीने विरोध केला त्याच्यावरती, तू तुला याच्या पुढे आम्ही पाठवणार नाही पाण्यात, कारण तू तुझ्या जीवाचा हे करून तू पाण्यात जातोय.
प्रत्येकाची न्यूज सेपरेट आहे.
पण जर असं तू न्यूज खरी तर देत नाही तर मित्राने पण सांगितलं मला, म्हणा प्रशांत, मया, शेखर, तर ते बोलले जर असं आहे तर, आणि फॅमिली माझी पूर्ण फॅमिलीने हे केलं की त्याच्या पुढे तर पाण्यात तू वाचवायला गेला तर आम्ही जायला देणार नाही जोपर्यंत तुझी खरी न्यूज ही लोकांना कळत नाही. त्याच्यामुळे मी पुढे आलो आहे आज, नाहीतर मला न्यूज खरोखर न्यूजचं हे नव्हतं.
आज सांगायचं म्हटलं अजूनपर्यंत हे होऊ शकतं जर आम्हाला लाईफगार्ड नाही दिले तर अजून पण पुढली घटना होऊ शकते.
तर अजून पण हा अजून होऊ शकतो याच्यात.
याला
शिरोडा वेळागर, शिरोडा वेळागर खरोखर शिरोडा वेळागर एवढा फेमस आहे की भरपूर लोक, आणि आता हे बीचचं नाव पण खराब होतं या याच्यामुळे.
बीचाचं नाव खराब करू नका. पर्यटक पण घाबरणार ना यायला.
जर ज्या आपल्याकडे सेफ्टी सगळं असेल सामान तर कोण असं बुडू शकणार नाही. आणि जर थोडं साहित्य जर रिंग्स वगैरे असेल तर आपलं स्थानिक पण वाचू शकतात. जेव्हा आता त्या दिवशी असं होतं की भरपूर लोक होते आणि सगळे पोहणारे होते, पण पाण्याचा फोर्स एवढा होता की ते जाऊ
चान्स
सेफ्टी शिवाय आतमध्ये जाऊ शकत नव्हतं.
शकणार. त्यावेळी मी सांगतो की असं की मी आणि माझ्या संतोष भावानेच असं वाचवलं असं काही नाही, पण त्यावेळी दुसरा स्थानिक आपले लोक जरी त्यांच्याकडे जॅकेट नाही तर रिंग असले असेल त्यांनी पण प्रयत्न केला असता. तर शासनाने थोडा याच्यावरती लक्ष देऊन ते लाईफ गार्ड आणि जॅकेट हे ठेवणं एवढीच विनंती आहे.
ग्रामपंचायतच्या
आभारी.
आता कित्येक वर्ष झाले की ते वाळूचा व्यवसाय चालू आहे, बिंदासमध्ये चालू असतो. हजारो टन वर्षभरात वाळू इथून काढली जाते. आता इथे जर खड्डा टाकला तो खड्डा बुजवतो कोण? समुद्रच बुजवतो ना. मग तो खड्डा समुद्रात पडला आणि जो पर्यटक जे येतात त्यांना हा अनुभव पण नसतो की खड्डा कुठे आहे ते. आणि त्या दिवशी अशीच घटना घडली आहे की त्याच्यामुळेच घडली, अंदाज नाही आला त्याच्यामुळे घटना घडलेली आहे आणि पूर्ण ते लोक हे झालेले आहेत त्या दिवशी.
त्याच्यामुळे अशी घटना घडली.
सांगायचं म्हटलं तर ती त्वरित यांच्या शासनाने याच्यावर कारवाई करावी. आमचं आम्ही दररोज बघतो इथे किती वाळू जाते, बोले बोलेरो ट्रक, बैलगाड्या सर्व लागतात इथे. दरवेळी कोण येतं ते बरोबर ना रे? आणि तू जर नसतं कोण येतील?
ह्यो ह्यो व्हिडिओ काढा. ह्यो ह्या भोवर आहे बघा. ह्यो. ह्या भोवऱ्यातच गेले.